अभिनेते दिलीप कुमार यांचा 1970 मध्ये आलेला गोपी चित्रपट गाजला होता. त्यापेक्षाही जास्त त्या चित्रपटातील हे रामचंद्र कहे गए सिया से ऐसा कलजुग आएगा हे गाणं प्रचंड गाजलं होतं. आता चित्रपटाचा आणि गाण्याचा संबंध काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, पण हे गाणं आज सकाळपासून काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळ यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर धुमाकूळ घालत आहे. कारणही तसंच आहे. त्यांनी एक व्हिडिओ पोस्ट केलाय. एक पोलीस गाडी धुतोय आणि पुसतोय सुद्धा. खाकी वर्दीतला हा पोलीस आमदारांची गाडी पुसत असल्याचा दावा सपकाळ यांनी केलाय. गाडीचा क्रमांक 3132 आहे. गाडी इनोव्हा आहे. आमदार संजय गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालय मातोश्रीच्या खाली ही गाडी उभी आहे आणि पोलीस गाडी पुसतोय. बघा हा व्हिडिओ. व्हिडिओ पोस्ट करताना हर्षवर्धन सपकाळ यांनी कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा अशी सुरुवात केली आहे. महाराष्ट्र पोलीस शर्म करो असं म्हणत सपकाळ यांनी पुढे म्हटलंय की सदरक्षणाय खल निग्रहणाय हे ब्रीद अंगीकारणारी महाराष्ट्र पोलीस यंत्रणा जनतेच्या व आया बहिणींच्या सुरक्षेसाठी आहे की आमदारांच्या गाड्या धुण्यासाठी? 2 दिवसांपूर्वी आमदारांनी असंवेदनशील वक्तव्य केलं होतं. मुख्यमंत्री काय शाळेत जाऊन पहारा देणार आहेत का? SP आरोपीच्या घरी जाऊन बसणार आहेत का? आज सकाळी या प्रश्नाचं उत्तर मिळालं. पोलीस आमदारांच्या गाड्या धुणार आहे. पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना, पोलीस यंत्रणेची चाटुगारी सिद्ध, अशी ही पोस्ट आहे. आता या पोस्टवर आमदार संजय गायकवाड काय उत्तर देतील हा नंतरचा भाग, परंतु पोलीस आणि खाकी वर्दीची प्रतिष्ठा धुळीस मिळवणाऱ्या या व्हिडिओवर पोलीस प्रशासन काय कारवाई करतं याकडेही अनेकांचं लक्ष असेल. व्हिडिओ एडिटर मुकेश मोरेसह संपादक रणजित सिंग राजपूत, City Plus Buldhana.